श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची नित्यसेवा कशी करावी आणि का करावी हे पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी? स्वामींची नित्यसेवा केली तर आपल्या जीवनाला आध्यात्मिक शांती आणि समृद्धी मिळते. स्वामींची पूजा आणि सेवा केल्याने आपल्या हृदयात प्रेम, भक्ती आणि श्रद्धा यांचा उदय होतो. नित्यसेवा म्हणजे फक्त शारीरिकच क्रियाकलाप नाही, तर ही एक आध्यात्मिक यात्रा आहे. याद्वारे आत्मा शुद्ध होतो आणि दिव्य ऊर्जा प्राप्त होते. स्वामींची नित्यसेवा कशी करावी? स्वामींची पूजा करताना सुलभ आणि शुद्ध पद्धतीने पूजा करण्यासाठी घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असलाच पाहिजे. पिवळ्या रंगाची झेंडूची फुले वापरून पूजा करा आणि तारक मंत्राचा जप करायचा आहे. मूर्तीला कुंकू व अष्टगंध टिळा लावायचा आहे. प्रतिष्ठेच्या वेळी नैवेद्य दाखवताना पाणी व तिसऱ्या बोटाने कुंकू लावून दाखवायचा आहे. स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृताचे वाचन करायचं आहे. स्वामींची नित्यसेवा का करावी हे आता आपण पाहूया. स्वामींची नित्यसेवा करण्याचे अनेक फायदे आहेत. सर्वात आधी ती आपल्याला मानसिक शांती आणि आध्यात्मिक समृद्धी प्रदान करते. नित्यसेवेद्वारे भक्तीचे गहिरे नाते स्वामींशी जोडता येते. ही सेवा आपल्या मनात शुद्ध आणि शांत ठेवते. स्वामींच्या आशीर्वादाने जीवनात सकारात्मक बदल घडतात. त्यांचे मार्गदर्शन आपल्याला जीवनातील प्रत्येक समस्येवर योग्य उत्तर मिळवून देते. स्वामींच्या नित्यसेवेसाठी आपल्याला कोणत्या वस्तू आवश्यक आहेत? स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेसाठी सर्वात आधी आपल्याला स्वामींची मूर्ती किंवा फोटो, एक स्वच्छ आणि पवित्र मूर्ती किंवा फोटो आपल्या घरात एका पवित्र ठिकाणी ठेवायचा आहे. झेंडूची फुले किंवा पिवळी फुले पूजेत वापरायची आहेत. कुंकू आणि अष्टगंध वापरायचा आहे. स्वामींच्या चरणावर कुंकू आणि अष्टगंध लावायचा आहे. नैवेद्य दाखवताना दूध, साखर, तांदूळ आणि ताजे अन्न अर्पण करायचं आहे. स्वामींचे तारक मंत्र रोज म्हणायचे आहे. स्वामींचा श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ देखील रोज आपल्याला या ग्रंथाची सुद्धा आपल्याला रोज पूजा करायची आहे. स्वामींच्या मूर्तीची किंवा फोटोची स्थापना कशी करावी, कधी करावी हे आपण पाहूया. स्वामींच्या मूर्तीची स्थापना गुरुवारच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता करण्याचा उत्तम वेळ आहे. यावेळी घरात सकारात्मक ऊर्जा अधिक असते. मूर्ती किंवा फोटो योग्य ठिकाणी ठेवायचा आहे. मूर्ती ठेवताना त्याच्यासमोर एक दिवा लावा. त्याचबरोबर कुंकू, अष्टगंध आणि फुलांचा हार अर्पण करा. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी त्या ठिकाणी स्वच्छता आणि पवित्रता असणं महत्त्वाचं आहे. स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य कसा दाखवायचा हे आपण पाहूया. नैवेद्य म्हणजे स्वामींना अर्पित केला जाणारा अन्न.
स्वामींना नैवेद्य अर्पण करताना तिसऱ्या बोटाने कुंकू लावून नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये ताजे भात, दूध, साखर आणि गोड पदार्थ ठेवायचे आहेत. सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा नैवेद्य अर्पण करायचे आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी घरातील इतर सदस्यांनीही नैवेद्य दाखवायचा आहे. घरातील सदस्यांना त्या नैवेद्याचा प्रसाद म्हणून द्यायचा आहे. नैवेद्य दाखवताना कोणत्या चुका आपण केल्या नाही पाहिजेत? तर अस्वच्छ हाती नैवेद्य ठेवायचा नाही. जुने किंवा खराब अन्न स्वामींना अर्पण करायचे नाही. नैवेद्य दाखवताना स्वच्छता राखणे महत्त्वाचं आहे. नैवेद्य दाखवताना नाराजी किंवा नकारात्मक हेतूने नैवेद्य दाखवू नका. स्वामींच्या नित्यसेवेत कोणत्या मंत्रांचा जप करायचा आहे? स्वामींच्या नित्यसेवेत मंत्रजप अत्यंत महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने स्वामींच्या आशीर्वादाची प्राप्ती होते. याशिवाय स्वामींच्या शिकवणीच्या इतर मंत्रांचाही उपयोग करावा. मंत्र जप करत असताना मन शांत ठेवा आणि भक्तिभावाने त्या मंत्रांचा उच्चार करा. मंत्रजपाच्या माध्यमातून मनाची एकाग्रता आणि आध्यात्मिक उन्नती साधता येते. जप करताना घरातील कामे करत असताना देखील हे मंत्र जप करता येतील. मंत्र जप करताना मन शांत ठेवा, भक्तिभावाने त्या मंत्रांचा उच्चार करा. मंत्रजपाच्या माध्यमातून मनाची एकाग्रता आणि आध्यात्मिक उन्नती साधता येते. मंत्र जप करताना घरातील कामे करताना देखील मंत्र जप करता येऊ शकतो. स्वामी चरित्र वाचन महत्त्वाचे आहे का? स्वामी चरित्र आणि सारामृत हे ग्रंथ स्वामींच्या जीवनाचे आणि शिकवणीचे सार प्रस्तुत करतात. या ग्रंथांचं वाचन भक्तीला प्रगल्भ करते. स्वामींच्या जीवनातील घटनांचा आणि त्यांच्या आध्यात्मिक शिक्षणांचा अभ्यास केल्याने भक्त आपल्या जीवनात तात्विक समज आणि शुद्धता आणू शकतो. सारामृताचं वाचन केल्यामुळे मनावर पवित्र प्रभाव पडतो आणि आपल्या जीवनातील वाद, चिंता दूर होतात. स्वामींची नित्यसेवा कशी करावी? नित्यसेवा केली तर आपल्या जीवनातील अनेक क्षण दिव्य समृद्ध होईल.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी, का करावी हे पाहिलं. स्वामींची सेवा करत असाल तर असेच नवनवीन स्वामींविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.